जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ओम ग्राफिकच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो दहीहंडी उत्सव आणि कृष्ण जन्माष्टमी या दोन पी एल फाईल मी तुम्हाला प्रोव्हाइड केले आहेत. त्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या खाली मिळून जाईल. दोन्ही पण पी एल फाईलला पासवर्ड आहे. पासवर्ड दोन स्टेपमध्ये व्हिडिओमध्ये कुठं पण दिसेल तो टाकून तुम्ही जी फाईल आहे ती एक्स्ट्रॅक्ट करून घेऊ शकता. तर चला मित्रांनो, हा लाख मोलाचा वेळ वाया घालण्यात काही मजा नाही, त्यासाठी आपण आपल्या व्हिडिओला सुरू करूया. तर सर्वात प्रथम मी पिक्सल लॅबमध्ये जातो. पिक्सल लॅबमध्ये गेल्याच्या नंतर आपलं जे एक इथं जाऊन कलरमध्ये जाऊन एक कुठला पण नॉर्मल कलर घेतो मी. कलर घेतल्याच्या नंतर एक डिझाईन मी फक्त तुम्हाला बनवून दाखवणार आहे. दुसरी जी डिझाईन आहे ती कशा पद्धतीने आहे त्याची पी एल फाईल दाखवून देतो आणि तुम्ही दोन्ही तुमच्या, अ, अ, डाउनलोड करून तुम्ही बनवू शकता. तर पहिलं जे आहे ते मी बॅकग्राऊंड घेतो. बॅकग्राऊंड बघू शकता तुम्ही, काय अशा पद्धतीचं बॅकग्राऊंड मी तुम्हाला दिलेलं आहे. याचं मटेरियल पण मी तुम्हाला त्याच, अ, लिंकमध्ये दिलेलं आहे. दोन्ही पण एकत्रच आहे पी एल फाईल. आणि त्यानंतर आता जे आहे ते आपलं म्हणजे आपले जे, अ, कृष्ण आहेत, कृष्ण त्यांची जी पी एन जी आहे ती मी इथं घेतो. त्यानंतर रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन फुल करून घेतो. बघू शकता एकदम खतरनाक पी एन जी तुम्हाला फुल एच डीमध्ये दिलेली आहे मी. त्यानंतर लेअरमध्ये जाऊन या दोन्हीला पण लॉक टाकून घ्यायचं आहे. लॉक नाही टाकलं तर इकडलं तिकडे जातं आहे, तिकडलं इकडे येतं आहे आणि डिझाईनचा सारा धिंगाणा होतं आहे. त्यामुळे प्रत्येक लेअरला लॉक टाकत जावा. तुमची जी डिझाईन आहे ती, अ, अगदी कमी वेळात आणि एकदम चांगल्या प-, पद्धतीने होऊन जाईल. त्यानंतर आता मी परत गॅलरीत जातो आणि आपले जे शुभेच्छुकचं नाव आहे ते टाकून घेतो. तर, अ, मी तुम्हाला फक्त दाखवतो ते कशा पद्धतीने बनवायची. तुम्हाला तर बनवायची गरज नाही, त्याची पी एल फाईल मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे. तुम्हाला डायरेक्ट म्हणजे असं आयतं आयतं बनवून दिलेलं आहे, तुम्हाला फक्त यूज करायचं आहे. त्यानंतर शुभेच्छुकचं जे नाव आहे ते टाकून घेतो. बघू शकता काहीतरी नवीन कन्सेप्ट आणलेली आहे शुभेच्छुकच्या नावाची, काय अशा पद्धतीने टाकून घेतलेलं आहे. चला म्हणलं काहीतरी, अ, इतरांना वेगळं करावं, त्यासाठी मी काही अशा पद्धतीनं शुभेच्छुकची पट्टी बनवलेली आहे. त्यामध्ये जे आपल्या शुभेच्छुकचं नाव आहे ते मी इथं टाकून घेतो. बघू शकता कडक आणि खतरनाक आणि नाद अशा पद्धतीचा जो बॅनर आहे तो बनलेला आहे. अ, तर अशा पद्धतीचा बॅनर बनवला आहे मी. मला देवाने जशी सुदबुद्धी सुचवली तशा पद्धतीचा मी करण्याचा प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला अशा पद्धतीचा बनवायचा असेल तर आपली पी एल फाईल डाउनलोड करून घ्या आणि बनवा. आता दहीहंडी उत्सव निमित्त ही जे टेक्स्ट आहे हा घेतो, रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन याला पण फुल करून घेतो.
फुल करून घेतल्याच्या नंतर आता जे आपला जो कृष्णाचा जो टेक्स्ट आहे म्हणजे शेरशायरी ते बॅकग्राऊंडला ॲक्टिव्ह बनवत असते, त्यासाठी डिझाईनला त्यासाठी आपण टाकलेले आहे. त्याला आपण रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन फुल करून घेतो आणि बघू शकता अशा पद्धतीचा काय बॅनर तयार झालेला आहे. त्यानंतर आता परत एकदा आपल्याला एक पी एन जी ॲड करायची यात. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, गॅलरीत जायचं आहे. गॅलरीत गेल्याच्यानंतर दहीहंडीची पी एन जी म्हणल्यानंतर तिच्यात काहीतरी असं दिसलं पाहिजे की डिझाईन दहीहंडीची झाली असं, अशा पद्धतीचं काहीतरी. त्यासाठी आपण काय केलेलं आहे, एक दहीहंडी घेतलेली आहे आणि याला पण रिलेटिव्ह साईजमध्ये फुल करून घेतो. त्यानंतर ती तुम्हाला दिसेल ती कुठं ठेवलेली आहे ते बघू शकता. अशा काही पद्धतीने आपण डिझाईन जी आहे ती क्रिएट केलेली आहे एकदम खतरनाक पद्धतीने आणि एकदम कडक पद्धतीने जी डिझाईन आहे ती बनलेली आहे. हे न्यू टेक्स्ट जे आगाऊचा झांगडगुत्ता आहे तो मी डिलीट करून घेतोय आणि नंतर तुम्हाला डिझाईन दाखवतोय. बघू शकता आता जी डिझाईन आहे ती आपली ओरिजिनल डिझाईन खतरनाक पद्धतीने बनलेली आहे. तर काय अशा पद्धतीने बनलेली आहे. तर हिला सेव्ह करून घ्यायचं आहे, शेअरवर क्लिक करायचं आहे. इथून तुम्हाला माहीतच आहे अल्ट्रा आणि पी एन जी असं दोन करून सेव्ह करायचे. तर आता मी आता ती दुसरी जी पी एन जी आहे ती कशा पद्धतीने आहे ते दाखवून देतो मी तुम्हाला. त्यासाठी मी काय करतो, पहिला ऑप्शन जे आहे खालच्या साईडला पाच ऑप्शन दिसतील तुम्हाला, त्याच्यातलं जे पहिलं ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक केलं. नंतर माय प्रोजेक्टवर क्लिक केलं. माय प्रोजेक्टवर क्लिक केल्याच्या नंतर आता बघू शकता गोकुळाष्टमीची जी आपली दुसरी बघू शकता अशा काही पद्धतीची जी ही दुसरी पी एल फाईल आहे आपली ती अशा काही पद्धतीची तुम्हाला दिसून जाईल. तर आता हे हिच्यात लेअरमध्ये जातो मी आणि तुम्हाला दाखवतो. ह्या बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने बनलेले आहे. हे जो आपला कृष्णाचा फोटो आहे आपण हा त्या बॅकग्राऊंडपेक्षा त्या डिझाईनपेक्षा आणि अलग आहे, सर्व काही यात अलग आहे. बघू शकता तुम्ही नाव सर्व काही जे आहे ते खूप खतरनाक पद्धतीने बनवलेलं आहे. पासवर्ड व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जाईल जर तुम्ही स्किप न करता बघितलेला असेल तर व्हिडिओ, नाहीतर मग उगाच काहीतरी आपलं स्वाईप करून बघायचं आणि पासवर्ड गावला नाही की लगेच कमेंटमध्ये म्हणायचं की भावा पासवर्ड चुकीचा आहे. तर भावांनो पासवर्ड हा चुकीचा नसतोच, मुळात पासवर्ड हा चुकीचा देतच नसतो मी, कारण मला जर चुकीचा पासवर्ड द्यायचा असला तर मी इतकं बेजार होऊन तुमच्यासाठी डिझाईन बनवल्याच नसत्या आणि जरी बनवल्या असत्या तरी पण मी तुम्हाला उगं काहीतरी दाखवलं असतं आणि पासवर्ड दिला नसता. पण तसं नसतं मित्रांनो, आपल्या ज्या व्हिडिओमध्ये पासवर्ड आहे तो पासवर्ड शंभर टक्के असतो. व्हिडिओ तुम्हाला स्वाईप न करता बघायचं, स्किप न करता. तर बघू शकता अशा काही पद्धतीने डिझाईन बनलेली आहे. झूम करून दाखवतो. कृष्णाचा फोटो सर्व काय आपण एकदम खतरनाक पद्धतीने घेतलेला आहे. अशा पद्धतीचे डिझाईन तुम्ही पण बनवा आणि जर तुमच्या मित्रांना बनवायचे असेल तर त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. तर चला मित्रांनो, भेटूया अशा एका नवीन टॉपिकवर पुढच्या व्हिडिओवर. तोपर्यंत धन्यवाद.